माझे नाव जितेंद्र ब्राह्मणकर, मुक्काम केसलवाडा, तालुका Sadak arjuni, जिल्हा गोंदिया. आमच्या गावी जो पट्टा देण्यात आलेला होता अनधिकृतपणे, त्याबाबत आम्ही निवेदन दिलेला होता SDM साहेबाला की हा पट्टा रद्द करण्यात यावा म्हणून, पण त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नव्हती. त्यानंतर आम्ही अल्टिमेटम दिलेला होता की 27 तारखेपर्यंत जरी पट्टा रद्द नाही झालेला तर आम्ही 6 तारखेला उपोषणाला बसू. त्यानंतर आम्ही 27 तारखेला साहेबांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नव्हती, त्यामुळे आम्ही 6 तारखेला मग उपोषणाला या ठिकाणी तहसील कार्यालय इथं आलं, पण त्या दिवशी साहेबांनी ते उपस्थित नव्हते. मात्र जे SD आपला मॅडम होत्या इथं, कटरे मॅडम, त्यांनी आम्हाला एक लेखी पत्र दिलं की बा 2 दिवसात जर झालेलं नाही तर तुम्ही उपोषणाला बसा. मग त्यांनी आम्हाला कोणती हरकत नसताना तुम्ही बसायला सांगितलं. आम्ही कोणतेही पत्रव्यवहार केलेलं नाही. तर त्यानंतर आम्ही 9 तारखेला या ठिकाणी उपोषणाला आलेलं होतं. SDM साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी 2 वाजता 3:30 वाजतापर्यंत तुम्हाला मी त्याची चौकशी करून आमची मीटिंग आहे असं गोंदियाला सांगितलं. ती मीटिंग झाल्यानंतर साहेबांनी आम्हाला बोलवलं. आम्ही 2 वाजता या ठिकाणी सगळे गावातील कमी 150 ते 200 लोक आम्ही या ठिकाणी आलेलो होतं. तर त्यानंतर त्यांनी आम्हाला आता सायंकाळपर्यंत एक VC आहे असं सांगितलं. VCमध्ये त्यांनी काय बोललं, त्यानंतर आम्हाला त्यांनी एक पत्र लिहून दिलेलं आहे की त्या पत्रात नमूद केलेलं आहे की आता तुमचा पट्टा कॅन्सल झालेला आहे, असा प्रस्ताव पारित झालेला आहे असं त्यांनी आम्हाला लेखी या पत्रात लिहून दिलेलं आहे. हा पत्र या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवत आहे. जर ह्यानंतरही जर असं काही आमच्या पट्टा रद्द झालेला नाही किंवा ऑनलाईनमध्ये आम्हाला दिसून आलेला नाही तर आम्ही याच्यानंतर याच्यापेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी करू.
माझे नाव अंकुश यशवंतराव हत्तीमारे. आम्ही जे 6 तारखेपासून उपोषणाला बसले होते, पण आम्हाला आता आजची दिनांक 9/9/2024ला आज आम्हाला जे पत्र मिळाले की तुमच्या पट्टा रद्द झालेला आहे. आणि मी एकच सांगतो की जो फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे त्यांनी आपला कब्जा करून या त्याच्यावर वृक्ष रोपण या कोणते झाडे या वॉल कंपाऊंड करून घ्यावं आणि तो आपल्या कब्जात घेऊन ह्या गावकऱ्यांच्या जे काही हालचाली आणि म्हणजे जे काही त्रास होता आजपर्यंत त्याच्यातून आमच्या गावकरी सर्व ते आता शांततेपणे आणि खुश आहेत. आणि मी एकच इच्छितो की कलेक्टर साहेब आणि ADM साहेबांना आणि तहसीलदार मॅडम कटरे मॅडम यांचा मी अभिनंदन करतो की आम्हाला पत्र मिळवून आम्हाला साथ दिला आणि आमच्या गावकऱ्यांना बी सुद्धा साथ दिला. तर सर्व आमचे गावकरी आता आनंदात आहेत.
माझे नाव वामन आसाराम खोटेले. मी केसलवाडा ह्या गावी राहतो आणि आम्ही पत्र देऊ देऊ बहुत परेशान झाला होता. 27 तारखेचा निवेदन दिला उपासनाला बसतो म्हणून. त्याच्यानंतर आम्ही 6 तारखेला येथे उपासनाला बसला होता. साहेबांनी सांगितलं का 2 दिवसात तुमचा निर्णय लावून देतो आणि आज इथे पत्र पण मिळालं आहे का पट्टा रद्द झालेला आहे तुमचा. तो पत्र आज आम्हाला मिळालेला आहे. आज ठीक वाटत आहे, नाही तर आमच्या मागे 2 वर्ष आम्ही जवळपास 22 ते 24 महिने दररोज इकडं तिकडं जाणे, कुठे ना कुठे जाणे हे बहुत तकलीफ होती. त्याच्यातून आम्हाला सुटकारा मिळालेला आहे. आणि
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.